ए छावा हा सेनेचा, मराठी बाणाचा, जनतेच्या हा केला असतो उभा. तत्वाशी इमानी, धडाडी तुफानी, संसद पट्टू आपला नेता खरा. भिडतो प्रश्नांना थेट, देतो उत्तर भेट, जगतो सपान उज्ज्वल भविष्याचे. एकच नाव ओठी आपल्या Shrikant shinde, हो Shrikant shinde.
खऱ्या अर्थाने आपण लोकांसाठी काय केलं आणि जे प्रकल्प लोकहिताचे आहेत त्याची पूर्ण माहिती या ठिकाणी आजच्या या प्रकाशन सोहळ्यातून देण्याचा प्रयत्न झाला आहे. आणि म्हणूनच लोक मला इथली सांगतात की फिर एक बार श्रीकांत ही खासदार. त्यामुळे बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे आशीर्वाद आणि मोदीजींनी ठेवलेला जो काही विश्वास आहे त्याच्या सदिच्छा त्यांच्या आणि मतदारांचे आशीर्वाद यामुळेच एवढी डोंगरा एवढी कामं करणं श्रीकांतला शक्य झालेलं आहे, त्यांनी देखील नम्रपणे सांगितलं आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या Kalyan Loksabha मतदारसंघातल्या मतदारांच्या आशीर्वादाने देखील तुमच्या या खासदाराची देखील हॅट्रिक होईल यामध्ये देखील शंका नाही.
या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, लोकांचा विकास झाला पाहिजे, लोकांना चांगले दिवस आले पाहिजे, याच्यासाठी जे आहे प्रामाणिक प्रयत्न मी या ठिकाणी करत राहिलो आणि त्याचं आज फळ जे आहे हे आपल्या समोर या ठिकाणी आहे. ही सगळ्या गोष्टी ज्या करतोय ह्या आपल्यासाठी करतोय, आपल्या सेवेसाठी करतोय. आपण जो दाखवलेला विश्वास आहे त्या विश्वासाला पात्र उतरण्यासाठी जे आहे एवढी मेहनत जी आहे ती आम्ही सगळे लोक या ठिकाणी मिळतो. आणि हा फक्त मेहनत ही डॉक्टर श्रीकांत शिंदेची नाही, ही मेहनत जी आहे ही आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आहे, सगळ्या लोकप्रतिनिधींची आहे. म्हणून इथपर्यंत जे आहे ते आम्ही पोहोचू शकतो. माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या नेतृत्वाखाली करायला जे आहे हे 10 वर्षामध्ये आम्ही करू शकलो.
सन्मान करतो खरा, भिडे प्रश्नांना थेट देतो उत्तर भेट, जगतो सपान उज्ज्वल भविष्याचे. एकच नाव ओठी आपल्या Shrikant shinde, हो Shrikant shinde. कर्तबगार डॉक्टर आपल्या Shrikant shinde.